ओके सर, चालू कर.
सर नमस्कार.
नमस्ते सर, नमस्ते.
सर, आपण साईदीप क्लिनिकचे ओनर आहात, आहात डॉक्टर्स आहात.
ओके.
खऱ्या अर्थाने तुम्ही या क्षेत्रामध्ये कधी कधीपासून आलात आणि या क्षेत्रात थोडस तुमचा अनुभव कसा आहे?
अनुभव कसा आला? ओके, मी डॉक्टर देशमुख आहे सर. मी स्वतः एमबीबीएस एमडी भूलतज्ञ आहे. माझी फेलोशिप झालेली आहे आयसीयू मध्ये अपोलो हॉस्पिटल वाशीमधून. माझा मी दोन हजार एकवीस ला मायणीमध्ये क्लिनिक टाकलं सर. दोन हजार एकवीस ला एकवीस पासून मी सरकारी दवाखान्यात मेडिकल ऑफिसर होतो. दोन हजार तेवीस ला मी हॉस्पिटल चालू केलं. एक दीड वर्ष हॉस्पिटलला झाले सर. दीड वर्षामध्ये चाळीस हजार पेशंट बघितलेले आहेत आम्ही. त्यातले पॅरालिसिसचे पेशंट आम्ही त्यातले नऊ हजार बरे केले. म्हणजे बारा बारा वर्ष जुने पॅरालिसिस, दहा वर्ष जुने. एकदा पॅरालिसिस झाला, एक वर्षाच्या वर जेव्हा जातो कमी चान्सेस असतात की बरे व्हायचे सर. तसले आम्ही पेशंट कमीत कमी दोन ते अडीच हजार बरे केलेले आहेत. म्हणजे आमचा अनुभव ह्याच्यामध्ये आहे. आम्ही सांधेदुखी, पॅरालिसिस आणि स्पायनल कॉर्ड इंजुरीचे पेशंट बघतो सर. ओके.
सर, मी या ठिकाणी माझी तिसरी चक्कर आहे.
हा
खरं सांगायचंच म्हटलं तर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये अनुभवाच्या पलीकडे काम करताना मी पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने ज्या अर्थाने तुम्ही सेवा करत आहात, अनेक पेशंट तुम्ही नऊ हजार आता म्हटले की नऊ हजार पेशंट पॅरालिसिस तुम्ही बरे केले.
हा
तुम्ही तुमच्या अनुभवानुसार सांगा की या क्षेत्राला कशा पद्धतीची अधोगती आहे आणि कशा पद्धतीची प्रगती आहे.
सर, पॅरालिसिस झाल्यानंतर पहिल्यांदा नातेवाईक खूप पॅनिक होतात, खूप घाबरतात. एक साईड पॅरालिसिस झालाय, लगेच नेऊयात हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर काय होतंय सर, जिथे ती पैशाचा जो सोर्स आहे तो गरीब पेशंट नाही करू शकत सर. म्हणजे एक दोन लाख अडीच लाख रुपये नाही भरू शकत, पे नाही करू शकत. मला वाटतं पॅरालिसिस हा मोठा आजार नाही, हा प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, हा बरा होतोच. तुमचे स्वतःचे प्रयत्न खूप महत्वाचे असतात त्याच्यात. हा शंभर टक्के बरा होतो आजार सर. आणि आपण सर वन थाउजंड फी मध्ये आपण पॅरालिसिस बरा करतो आणि आपण शंभर टक्के पेशंटला सांगतो की आम्ही तुम्हाला बरे करणारच. आणि आमच्याकडे तो अनुभव पण आहे सर एवढ्या मोठ्या पेशंटचा, तर आम्ही एक हजार रुपये मध्ये पेशंट बरा करतो.
खरंय सर, तुम्ही मी पहिल्यांदाच पाहिलं, अनेक हॉस्पिटल्स पाहिले, खूप अवाढव्य अशी फी असते, परंतु तुमच्या साईडला आले तर मला असं अनुभवलं की एक हजार रुपये घेऊन तुम्ही इंजेक्शन देता आणि दोन तीन इंजेक्शनामध्ये पेशंट तो चालून उभा राहतो.
हा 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 येस हा हा चला.
हा माझा स्वतःचा पण अनुभव.
Yes, okay.
सांगायचं झालं तर ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्हाला अनेक पेशंटशी संबंध आलेला आहे, अनेक प्रकारचे तुम्ही पेशंट हाताळलेले आहे, परंतु साईदीप क्लिनिक मधून तुम्ही ज्या पेशंटला हाताळलं, त्यांच्या ज्या पद्धतीने तुम्ही देखरेख केली, याच्यावरती लोकांच्या प्रतिक्रिया काय, पेशंटच्या प्रतिक्रिया काय?
बरोबर. येस सर, बरोबर. सर आता ह्या स्टेजला गेलोय सर, म्हणजे आम्ही एक छोटा पेशंट, अपंग पेशंट सर, सहा वर्ष जुना होता, सेरेब्रल पाल्सी झाली होती सर. म्हणजे सगळ्यात माझी मोठी कमेंट होती, तुम्ही आमचे पांडुरंग आहात. तो मुलगा सहा वर्षाचा चालायला लागला, त्याच्यात खूप आनंद होता. सहा वर्षाचा मुलगा जेव्हा चालतो, झोपून होता सर, उभा केला की पडून जायचा, आज तो पूर्ण चालायला लागलाय. म्हणजे ते आम्हाला सगळ्यात मोठी कमेंट होती, तुम्ही आमचे पांडुरंग आहात. म्हणजे ही मोठी कमेंट होती माझ्यासाठी. सर आम्ही पांडुरंग नाही, पण मनापासून आम्ही सेवा करतो, म्हणजे पूर्ण मनापासून, अगदी पेशंटला सांगण्यापासून, कॉन्फिडन्स देण्यापासून आम्ही प्रामाणिक सेवा करतो.
तर
ओके, आम्हाला पैशासाठी शंभर टक्के नाही करायचं.
सर अगदी खरं आहे, तुमच्यासारख्या अं, देवरूपी माणसाची, तुमच्यासारख्या या देवरूपी डॉक्टरांची या समाजाला गरज आहे.
हा हा हा
आणि खरंच सांगायचं झालं तर आम्ही सर्वजण इथं आलो आणि तुम्ही ज्या पद्धतीने ट्रीट करताय ते आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिले. मी स्वतः आधी जनतेचा पोलीस वॉरंट आणि पुणे जिल्हा ऑनलाईन पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष आहे. या जिल्हाध्यक्ष नात्याने मी तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या या डॉक्टरी पेशामध्ये तुम्हाला भरभराटीचं यश लाभो. साईदीप क्लिनिक आणि तुमच्यासारखी अं, खरं प्रामाणिक डॉक्टर खरंच या देशाला गरज आहे, त्यांची प्रगती हो अशी आई जगदंबेच्या प्रार्थना करतो. सर तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
सर धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.